आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. नवदाम्पत्याचा गृहप्रवेश, लग्न सोहळ्यानंतर फोटो सेशन, त्यानंतर ग्रामदैवतांचा आशीर्वाद घेऊन नवदाम्पत्य आपल्या घरी पदार्पण करत आहे. नजीकच्या लक्ष्मीचे दर्शन घेऊन ही गृहलक्ष्मी गृहप्रवेश करत आहे. चला.
वेदू, हवा अशी ते इकडून ये, इकडून जाईल.
नवदाम्पत्याचं स्वागत असो.
आवडी चॅनल मध्ये.
हो, आवडी चॅनेलतर्फे. लोकांच्या लक्षात आहे, म्हाताऱ्याच्या लक्षात राहत नाही हो, काय करायचं. हा सगळा गोतावळा या ठिकाणी घरच्या लक्ष्मीला गृहप्रवेश करण्यासाठी घेऊन पदार्पण करत आहे. अशा प्रकारे दिमागदार सोहळ्यामध्ये सांगा की हो.
फुलं ना फुलं कुठं आहेत? किती उभं?
अशा प्रकारे गृहप्रवेशाची तयारी केलेली आहे दोन्ही पाटावर. त्याचप्रमाणे घरात जाण्याच्या मार्गावर अशी पुष्पकळ्या पाकळ्या केलेल्या आहेत. आता पहिल्यांदा देवदर्शन घेतील आणि नंतर गृहप्रवेश होईल. सगळे रीतिरिवाज तुम्हाला पाहायला मिळतील.
बबल्या कुठं आहे? आयफोन कुठं आहे? हा, टाका.
पुष्पवृष्टी करून स्वागत होत आहे.
टाका टाका टाका. टाकी वेदू.
संपव तिथे काम नाही वेदू, संपव.
दोघां थांबा.
हां, उजवा.
यावरती.
रीतिरिवाजाप्रमाणे.
मोबाईल कुठं आहे?
पाणी लाव डोळ्याला.
आरती राहणार नाही आता वारी. आरती राहत नाही.
नवदा पत्त्याला हळदी कुंकू लावून गृहप्रवेश होतो.
इकडे उंच टाकायला इकडे उंच करायला इकडे टाकलं येत नाही रे बा, इकडे टाकलं येत नाही. दिसत नाही का? ते पुढे थोडंसं, ये पुढे जरा.
या पुढे या जरा, फोटोमध्ये व्यवस्थित या.
हा ठीक आहे. ते सगळे समोर लक्ष द्या, समोर सगळे स्माईल
हसा जरा.
स्माईल प्लीज.
स्माईल म्हणजे गप बसताय.
हां
हा ओके राईट. फोटो घ्या, एक मिनिट फोटो घ्यायचा.
तृप्ती पुढे ये की जरा, मागाशी थांबल्यास. हास की जरा, लगेच उभा राहायचं नाही, सरळ उभा राहा की.
ओके ओके ओके.
हा
हां
उचलून घे.
घेते रे, घेते रे, घेते घेते.
ठीक आहे. हां, रीतिरिवाजाप्रमाणे
ते खा, ते काढून बघ ओंकार, ते काढून त्यांच्या हातात दे संपलं.
या चौकडीपर्यंत आणायचं, या चौकडीपर्यंत.
नवरे मुलीला नवरदेव उचलून घेत आहे, तिला चालायचा त्रास नको.
अडकले का? हा या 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 या, शिस्तीत या, शिस्तीत या.
ओके, ठीक आहे. या ठिकाणी आता गृहप्रवेश.
पुढे फडकं लावतो.
नेहमीप्रमाणे रीतिरिवाजाप्रमाणे आता हे भरलेलं धान्याचं माप ओलांडण्याची प्रथा या ठिकाणी तुम्हाला दाखवली जात आहे. ठीक आहे. आता माप ओलांडण्यासाठी नवरदेवानं आपल्या गृहलक्ष्मीला खाली उतरवलेली आहे. आता काही क्षणातच.
का अडवलं दार?
हां,
तू देणार का विचार की?
लाजायचं नाही, पुढे बघा, फोटो सेशन सुरू आहे, आवडी चॅनेल सुरू आहे. हां,
आकांक्षा देणार का विचार?
हा हा.
सांगते ते तुला काय म्हणायचं ते पण.
आकांक्षा, या मुलाला मुलगी द्यायची का?
झाली मुलगी तर देऊ त्यांच्या घरी. झाली मुलगी तर देऊ त्यांच्या घरी.
हां, मामीच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. आता गृहप्रवेश.
आता तुम्ही साईडला या. थांबा जरा, तुम्ही या साईडला, या साईडला, या साईडला. थांबा एक मिनिट.
आय्या, आता सासूबाईंनी दरवाजा अडवला की हो.
ओंकार, ओंकार आई आई दार काढवलंयस.
आई, दार का अडवलंयस?
तुम्ही म्हणा की तुझी बाईक माझी सगळी काम ऐकणार का?
काय ग, ऐकणार का काम?
हा, सगळं वदवून घेते तो, लक्षात ठेवा. हा
ठीक आहे, चला पुढे या आता. हा, सगळी पूर्ण मागे सरका आता. चला सगळं मागे संपूर्ण पूर्ण मागे सरका, सगळं सगळं मागे सरका, मागे पूर्ण. या दोघं पुढे या थोडंसं, या पुढे जरा, या पुढे.
एक मिनिट. ओंकार, हे खांद्यावर खांद्यावर हात लागेल. तुमचं उजवा पाय ना पूर्ण वरती लावायचं काय वरती लावायचं पाय पूर्ण वरती, पूर्ण वरती, वरती त्याला. हा बाबा बाबा,
माप ओलांडून गृहलक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत आहे.
सरका जरा मागे, जरा मागे सरका. समोर बघायचं, स्माईल ठेवा तसंच.
देखना सोहळा आपल्यासाठी.
समोर समोर स्माईल ठेवा. थांबा. ओके. हा वहिनी, पाय लावा. हा ढकला. उजवा पाय टाका दोघांनी, उजवा पाय टाका दोघांनी. या आत, या या या.
ही काही अशा पद्धतीनं घरची लक्ष्मी माप ओलांडून आत प्रवेश केलेला आहे. आता कुलस्वामीचं दर्शन घेऊन पुढील कामकाज सुरू होईल.
दोघांनी इथं बसा खाली. हे मापटं भरायचं दोघांनी काय दोघांनी दोन उंजळी घ्या. चालतो म्हणा मी. गाडी भरून टाक, भरून टाक.
सांडलेलं धान्याचं माप,
थांबा थांबा, होतो माझा. हा सोडा.
सांडलेलं धान्याचं माप पुन्हा भरत आहे.
एक मिनिट. ए कॅमेरा दे इकडे जरा. सोडा म्हणजे सोडायचं काय.
ओके.
इकडे समोर बघा, समोर बघा आणि बारीक धार पकडायची.
फोटोग्राफरच्या सूचनेनुसार हां बारीक धार धरून सांडलेलं माप भरत आहे.
हा सोडा. इकडे समोर बघा, हे समोर बघा, समोर बघा.
संपूर्ण रीतिरिवाजाने संपन्न असा सोहळा.
ओके.
युद्ध पातळी काम सुरू आहे.
ओंकार, एका हाताने पकडत भरायचं दाबून आणि एकाने भरायचं. हा असं करायचं नाही.
हा, आता खरी मजा सुरू झाली.
आता कोण भरते भरा. आता सोडायला अजिबात.
एक भरतय नि एक सांडतय, एक भरतय नि एक सांडतय. काय राव? हा. अब आएगा मजा.
भरा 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 लवकर.
हा देख, बघा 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 कशी वडावटान चाललेली आहे.
भरा भरा लवकर.
वा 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 वा, तुमची शाळा.
भरू की लवकर.
आता मागे सरकी रे तू, सरकी मागे.
सोडा वहिनी.
तुझंच मध्ये डोकं कशाला.
पाय ठेवा म्हटलं ठेवायचं. हा ठेवा, दुसरा ठेवा. बस ओके. दोन पावलं पुढे चालतंय जरा. या.
लक्ष्मीच्या पावल्याने घरामध्ये पदार्पण.
बस ओके. बस साईडला.
अशा पद्धतीनं लक्ष्मीच्या पावलाचे ठसे या पांढऱ्या शुभ्र वस्त्रावर घेतले.
नाही.
घरच्या कुलस्वामीचं दर्शन.
बसा वहिनी. तिरकं थोडं तिरकं बसा खाली.
जोडी.
तू तू माग बसा थोडंसं. जरा थांबा वहिनी. पाठी मग वाहन सोडून देवाला. तुम्ही आरती ओळा. सर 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 सरका सरका माग सरका माग सरका माग सरका माग सरका माग सरका माग. ओंकार ओंकार ओंकार, जरा माग जरा थोडं माग सर, थोडं माग. हा आरती ओवाळा दोघांनी.
ठेवा, कुठे घ्यायचं दोघांना?
आता उद्या एक रंग पाण्याचा व्हिडिओ करू.
रंग पाण्याचा व्हिडिओ.
हा, म्हणजे झाले व्हिडिओ, सगळा विधी पाहायला मिळाला.